अक्षरा माहुलकर टाकळे निमा प्रथम क्रमांक, अक्षता जाधव हिवरे द्वितीय क्रमांक चाळीस किलो. बक्षीस वितरण कॉस्ट्युम परिधान करून तयार राहा. मीनल धुमाळ प्रथम क्रमांक अठ्ठेचाळीस किलो पिंपळे खंसा आणि एशिका वाघचौरे आलेगाव पागा द्वितीय क्रमांक.
या ठिकाणी सर बघा, आमचा पहिलवान कसा असतो, शिवाजी जगताप म्हणला माझ्या गावात ही सगळी पंचमंडळी आल्यात, सगळ्यांना माझ्या वतीने पाचशे पाचशे रुपये.
वा,
शिवाजी जगतापांचा टाळ्यांचा गजरा सगळ्यांनी जोरात करावा.
शिवाजीराव जगताप पैलवान, तब्येत कशी खणखणीत, शरीरयष्टी.
एकदम तुम्ही गेट उभं राहा ना. ए हो ना बाहेर.
हा
ए बाबा क्या सवाल या
शिवाजी जगताप धन्यवाद आपल्याला, कारण स्पर्धा पार पाडणं सोपं नाही.
बरं का, गेट
फायनल सुरू.
तुम्ही याच्या पुढे यायचं नाही, पुढे मागं सारखा बरं सारखा मागं याच्या फक्त याच्या पुढे नका येऊ.
श्रेया अनिल होळकर जातेगाव महिला शिरूर केसरी रेड कास्ट्यूममध्ये तयार राहा. तीन गटाचं बक्षीस वितरण झाल्यानंतर चालू कुस्तीनंतर तीन गटाचं बक्षीस वितरण जलद गतीनं, त्यानंतर महिला शिरूर केसरी पलेट गाडी आणि मानाची चांदीची गदा.
सुधीर भाऊ
श्रेया अनिल होळकर रेड कास्ट्यूम जातेगाव होतो. सिद्धी संतोष शिंदे केंद्र ब्ल्यू कास्ट्यूम तयार रहा. आणि त्यानंतर सागर गवारे निमगाव विरुद्ध अथर्व चव्हाण चव्हाणवाडी वाघसिंहाची लढत. सर्वात शेवटी प्रवीण पवार कन्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उपस्थित आहेत आणि प्रेरणास्थान आमचे मार्गदर्शक मंगलदास आप्पा बांगर आणि माऊली आबा कटके कुस्ती क्षेत्रात नावलौकिक गणाता शिवसेना जिल्हा प्रमुख पदाची धुरा घेऊन अखंड संघटनेसाठी वाहून घेणारे माऊली आबा कटके
ए सारखा.
असे थोर सुपुत्रांची शिरूरला हे भाग्य लाभलं शिरूरला, म्हणून मानाचा तालुका पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर तालुका पहिली गदा महाराष्ट्र केसरी मिळवून देणारे रघुनाथ दादा पवार याच तालुक्याचे सुपुत्र, राष्ट्रकुलचं पहिलं पदक मिळवून देणारे रघुनाथ दादा याच तालुक्याचे सुपुत्र.
या ठिकाणी ही चौऱ्याहत्तर किलो वजन गटाची कुस्ती होत आहे. या ठिकाणी ही कुस्ती होत असताना प्रथम विजेत्यासाठी कैलासवासी पहिलवान सुभाष अप्पा बाळासाहेब फराडे पाटील यांच्या स्मरणार्थ किशोर सुभाषराव फराडे पाटील व तुषार सुभाषराव फराडे पाटील यांच्याकडनं अकरा हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी या कुस्तीला ठेवण्यात आलेलं आहे.
त्याचबरोबर उप विजेत्यासाठी कैलासवासी देव पार्वतीबाई सुराराम फराटे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री दत्तात्रयराव सुराराम फराटे यांच्याकडनं दहा हजार रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे. मान्यवरांना विनंती करतो की आपण स्टेजच्या जवळ येऊन थांबायचं आहे. आपल्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात येणार आहे.
चौऱ्याहत्तरचे आश्रयदाते देणगीदार आपण बक्षीस वितरणाला उपस्थित राहा. रामभाऊ सासवडे यांना आव्हान केलेलं आपल्याला. अतिशय तोलामोलाची तगड्या गटातली तगडी लढत. आता यानंतर फक्त शिरूर केसरीच्या दोन कुस्त्या, रणरागिणीच्या आणि वाघशहाच्या लढती आपल्याला पाहायच्यात. तत्पूर्वी अगदी यावेळेस आटोक्यात वेळेमध्ये कार्यक्रम मांडवगण ग्रामस्थांनी वेळेमध्ये पार पाडलेला आहे. शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष अप्पासाहेब धुमाळ, कार्याध्यक्ष विठ्ठलदादा पवार, त्याचबरोबर मच्छिंद्र गव्हाणे, संतोषराव साकोरे पाटील, पिंटू दरेकर, तात्या कोरटे, दीपक वाघचौडे, वरिष्ठ उपाध्यक्ष कैलास दादा पवार, अप्पा जेएस पवार सर आणि कालीनाथ गव्हाणे. अखंड ही मंडळी उभे राहतात. जेएस पवार सर, कालीनाथ नियोजन आपलं करायला बोला. झाली तयारी. ते आणि लगेच महिलांची आटोक्यात कार्यक्रम आहे, त्यामुळे महिलांना आता कोणी सोडणार नाही. अगदी वेळेमध्ये कार्यक्रम आहे. प्रत्येक कुस्ती पाकांपासूनचा आयोजन, प्रत्येक छोट्या तेहतीस किलो वजन गटापासून ज्या कुस्त्या प्रेक्षणीय झाल्या त्या इतक्या पाहण्यासारख्या नव्हे, डोळ्यांचं पारणं फिरणार. मल्लविद्येची परंपरा आणि म्हणून मल्ल तिथं का मेळावा.
जय मांडवगण, जय हनुमान व्यायाम शाळा मांडवगणचे जे त्या ठिकाणचे पैलवान आहेत त्यांनी इथं शिवाजी जगतापच्या जवळ यायचे. चला या लवकर, वाजता तुमची इथंच आहे.
वा, अशी चिरवी चिनारी पहा.
जय हनुमान व्यायाम शाळा मांडवगण फराटा.
बाबा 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 बाबा, मजबूत पकड आणि बा जबरदस्त.
चला, यांचं बक्षीस वितरण करण्यात आली. या ठिकाणी चौऱ्याहत्तर किलोसाठी या ठिकाणी कैलासवासी सुभाष आप्पा बाळासाहेब फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ, हे मधी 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 फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ माननीय किशोर सुभाषराव फराडे यांच्या वतीनं आणि तुषार सुभाषराव फराडे यांच्या वतीनं अकरा हजार.
आणि उंटवडी उंटवडी नवनाथ मुंशी.
उपविजेत्यासाठी कैलासवासी सौ पार्वतीबाई सुदामराव फराडे यांच्या स्मरणार्थ दत्तात्रय आबा सुदामराव फराडे यांच्याकडनं दहा हजार रुपये. मान्यवरांना विनंती, आपण त्वरित आखाड्यामध्ये यायचे. त्याचबरोबर समीरराव फराडे, संतोष पाटील, रविबापू काळे यांना बोलायचं. बापूंना विनंती आहे, आपण या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यासाठी यायचे. बाळासाहेब पांडुरंग फराडे आपणास विनंती, आपण या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यासाठी यायचे.
अक्षदा जाधव, अक्षदा माहुलकर प्रथम, अक्षदा माहुलकर काशी परिधान करून आखाड्यात अक्षदा जाधव चाळीस किलो पटकन या आतमध्ये.
या ठिकाणी प्रथम विजेता नवनाथ बनशी चोरे डोंगरगण या यांचा प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक रोहनजी पवार यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. आपण या ठिकाणी बक्षीस करण्यासाठी त्वरित यायचे. प्रथम क्रमांक प्रथम क्रमांक आलाय तो नवनाथ बनशीराम चोरे. या ठिकाणी उपाध्यक्ष शिरूर तालुका कुस्ती संघाचे उपाध्यक्ष प्रशांत चोरे यांच्या वतीनं या ठिकाणी नवनाथला पाच हजार रुपयाचे बक्षीस देण्यात येत आहे. द्या बक्षीस.